एसटी बस प्रवासी जनतेच्या अडीअडचणीसाठी सदैव बांधील इचलकरंजी, आगार व्यवस्थापक सागर पाटील यांची ग्वाही. प्रवासी देवो भव ही संकल्पना घेऊन एसटी बस प्रवासी जनतेच्यासाठी अधिकाधिक सुविधा उपलब्ध देण्यासह प्रवासी जनतेच्या अडीअडचणीसाठी मी आगार व्यवस्थापक या नात्याने एसटी बस प्रवासी जनतेशी बांधील आहे, असे उद्गार इचलकरंजी बस आगारचे व्यवस्थापक सागर पाटील यांनी आज केले. इचलकरंजी व्यस्त यंत्रणेकडून आज रथसप्तमी निमित्ताने एसटी बसचे पूजन करून एसटी बस प्रवाशांना तिळगुळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे कोल्हापूर जिल्हा सचिव आणि प्रवासी महासंघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट DB. Devkate होते. यावेळी एसटी बसचे पूजन ॲडव्होकेट देवकाते यांच्या हस्ते करण्यात आले. ॲडव्होकेट देवकाते यावेळी बोलताना म्हणाले की, अखिल भारतीय ग्राहक पंचायत ही ग्राहकांच्या अडीअडचणी आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सदैव कार्यरत असते, असे सांगून पुढे म्हणाले की, एसटी बस प्रवासी महासंघाच्या माध्यमातून एसटी बस प्रवासी जनतेला एसटी बसमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवल्यास प्रवासी महासंघ एसटी बस प्रवाशांच्या पाठीशी असते, असेही त्यांनी यावेळी नमूद केले. प्रारंभी स्वागत आणि प्रास्ताविक इचलकरंजी बस स्थानकच्या वाहतूक अधीक्षक शिल्पा थोरात यांनी केले. या कार्यक्रमास वरिष्ठ लिपिक परेश पै, कनिष्ठ लिपिक V. K. सुतार, सृष्टी ढेकणे तसेच एसटी बस चालक आणि वाहक व असंख्य प्रवासी उपस्थित होते. दैनिक प्रगत हिंदुस्थानसाठी इचलकरंजी बस स्थानकामधून गजानन मोहिते.
आगार व्यवस्थापक इचलकरंजी.
बोला बोला बोला.
आज ST महामंडळ व अखिल भारतीय ग्राहक पंचायत यांच्या संयुक्त विद्यमानं प्रवासी रथसप्तमीनिमित्त प्रवासी राजा दिन साजरा केला बसस्थानकावर. त्यासाठी इचलकरंजी शहरातील प्रमुख अखिल भारतीय पंचायत समितीचे सचिव श्री देवकाते साहेब हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते रापो बसचे पूजन झाले. तसेच प्रवाशांना त्यांनी ST महामंडळामार्फत देण्यात येत असलेल्या सुविधा आणि त्याच्या फायदे समजून सांगितले. तसेच प्रवाशांना तिळगुळ आणि गुलाबपुष्प देऊन वाटप केले.
ॲडव्होकेट दत्तात्रय बाळकृष्ण देवकाते, अखिल भारतीय ग्राहक पंचायत कोल्हापूर जिल्हा सचिव, त्याचप्रमाणे ग्राहक तक्रार निवारण आयोगाचा मध्यस्थ आणि ग्राहकांच्या सेवासाठी गेली 22 वर्ष मी एक सामान्य कार्यकर्ता या पद्धतीनं काम करतो.
तर या ग्राहक पंचायतीचे जे सुरुवातीचे फाउंडर हे बिंदू माधव जोशी यांनी पुण्यात ही चळवळ ग्राहकांसाठी सुरू केली आणि आज अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या कार्याला 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि सुवर्ण महोत्सवी वर्ष नुकतेच या ठिकाणी साजरे करण्यात आलेले आहे.
आठवण आले, कुलूप घातले. पैसा थांबलेला गेटवर.
तर गेल्या 50 वर्षात या अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या छोट्या रोपट्याचं रूपांतर आज संपूर्ण.